तर याचवेळी बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांना देखील टोला लगावलाय. विधिमंडळातील फोटोग्राफरचं तोंड पाहण्यासारखं होईल असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धवना चिमटा काढलाय.
या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो बघा काढायला पाहिजे. या सभागृहात काही चांगले फोटोग्राफर पण आहेत, त्यांनी एरियल फोटोग्राफी सोडून जमिनीवरचे फोटो देखील काढले पाहिजेत. त्यामुळे गर्दी बघून त्यांचे देखील चेहरे फोटो काढण्यासारखे होतील. काही लोक म्हणाले हे कशाला ते कशाला, पोटात दुखू लागलं. अरे बाबा, कुणाला काय द्यायचं म्हटलं की तुम्ही उलट जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. त्यात देखील पोट दुखायला लागलं, कारण त्यांना द्यायची कधी माहिती नाही. लेना बँक आहे, देना बँक नाही. इथं दोन्ही हाताने आम्ही देतो.